हा सॅटेलाईट फोटो बघून तुमच्या लक्षात येत असेल की महाराष्ट्रात पुढचे 2 ते 3 दिवस फार महत्त्वाचे आहेत. अरबी समुद्रात तयार झालेले हे ढग महाराष्ट्रासाठी धोक्याचे ठरू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. याच ढगांमुळे पुढचे 36 ते 48 तास महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. दक्षिण गुजरात परिसरात अरबी समुद्रात पुढील 24 तासात कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार आहे. त्यामुळे पुढचे 2 ते 3 दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पाहुयात महाराष्ट्रात कुठे पुढच्या 3 दिवसात काय काय घडणार आहे. हवामान विभागाकडून 16 जून म्हणजे सोमवारी कोकण किनारपट्टी भागात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यानुसार ठाणे, पालघर आणि मुंबईत ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यानुसार मुसळधार पाऊस या भागात पडू शकतो. तर रायगड जिल्ह्यासाठी Red Alert जारी करण्यात आला असून अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज या भागात वर्तवण्यात आला आहे. त्याचबरोबर पुणे, सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्याच्या परिसरात Red Alert जारी करण्यात आला आहे. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, संभाजीनगर आणि विदर्भात पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने धोक्याची शक्यता वर्तवल्यानंतर रायगड आणि मुंबई परिसरात यंत्रणांकडून योग्य ती खबरदारीसुद्धा घेतली जाते. मुंबईत अनेक भागात पाणी साचलं असून रायगड, ठाण्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. नद्यांची धोक्याची पातळीही ओलांडली असून रस्तेही पाण्याखाली गेले आहेत. 17 जून रोजी पाऊस पडण्याचं प्रमाण कमी होणार असलं तरी 18 आणि 19 जून रोजी रायगड जिल्ह्यासाठी पुन्हा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. 17 ते 20 जून या 4 दिवसात कोकण किनारपट्टी, घाटमाथा आणि विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. Red Alert जारी असलेल्या मुंबईत मुसळधार पावसाने सुरुवात केली असून अनेक ठिकाणी पाणीसुद्धा साचलं आहे. अंधेरी सबवे पाण्याखाली गेला असून त्या ठिकाणी वाहतूक थांबवण्यात आली आहे. तसेच मुंबईत अनेक ठिकाणी रेल्वे पटऱ्यांवरही पाणी साचल्याने लोकल वाहतूक मंदावली आहे. पवई, घाटकोपर, विक्रोळी, भांडूप, मुलुंड या परिसरात जोरदार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे सखल भागात पाणी भरण्यास सुरुवात झाली. त्याचबरोबर भांडूपजवळ लाल बहादूर शास्त्री या मार्गावरही पाणी भरल्याने वाहतुकीवर त्याचा परिणाम झाला. रत्नागिरी जिल्ह्यातही रविवारी रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे शास्त्री नदीला पूर आला असून अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील संरक्षण भिंतीची माती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली आहे. त्यामुळे डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे परशुराम घाटातील गॅबियन वॉल ढासळल्याची भीती वर्तवण्यात येते. सिंधुदुर्गात समुद्राला उधाण आलं असून किनारपट्टी भागात 3 ते 3.5 मीटर उंचीच्या लाटा उसळत आहेत. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीतही कमालीची वाढ झाली आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचलंय. कोल्हापुरातही पावसाची रिपरिप सुरूच असून पंचगंगा नदीवरील राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 17 फूट 10 इंचावर पोहोचली आहे. त्याचबरोबर 7 बंधारे पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूकही विस्कळीत झाली आहे. तसेच धरण परिसरातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात होत असल्याने नदीपात्रात आवक वाढली आहे आणि भोगावती, पंचगंगा आणि कुंभी नदीच्या काठांच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे.
अशा प्रकारे पुढचे 2 ते 3 दिवस महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाचे मानले जात आहेत. यानंतर नागरिकांनी काळजी घ्यावी असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. आता पुढचे 36 ते 48 तास किती पाऊस पडतो, कुठे काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण नागरिकांनीही योग्य ती काळजी घेणं आवश्यक आहे. एकूणच हवामान विभागाचा हा अंदाज, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.